ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अवकाळीच्या भीतीने धुळवाप पिकांची काढणी युद्ध पातळीवर. राधानगरी तालुक्याच्या पूर्वेकडील शेतकरी सध्या आपल्या शेतातील पिकं काढणीच्या कामात पूर्णपणे गुंतला आहे. शेत आणि खळ्यांमध्ये कामाची मोठी लगबग दिसून येत आहे. अवकाळी पावसाची सततची भीती आणि बदलत्या हवामानामुळे शेतकरी आपले पीक पदरात पाडून घेण्यासाठी अक्षरशः दिवस रात्र काम करत आहे. विशेषतः कोकणपट्ट्यात भात कापणीची कामे आता अंतिम टप्प्यात आली आहेत, तर राधानगरीच्या इतर भागांमध्ये सोयाबीन, भुईमूग, हरभरा यासारख्या प्रमुख रब्बी पिकांच्या काढणीची कामे जोरात सुरू आहेत. काढणीला आलेल्या पिकांचे नुकसान होऊ नये यासाठी शेतकरी मिळेल त्या वेळेत मळणी व साठवणूक करण्यावर भर देत आहेत. हवामानातील अनिश्चित बदलामुळे अवकाळी पावसाचं सावट नेहमीच डोक्यावर आहे. त्यामुळे शेतकरी कोणताही धोका न पत्करता लवकरात लवकर पीक काढण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या भात, ज्वारी, गहू, हरभरा, भुईमूग, सोयाबीन आणि रताळी यासारख्या पिकांची काढणी वेगाने सुरू करत आहे. अनेक ठिकाणी मजुरांची टंचाई जाणवत असल्यामुळे शेतकरी मित्रमंडळी आणि कुटुंबियांच्या मदतीने कामं उरकण्याचा प्रयत्न करत आहेत. अनेक शेतकरी एकमेकांना मदतीचा हात देत श्रमदानातून काम पूर्ण करत आहेत, ज्यामुळे सामूहिक प्रयत्नातून कामांना गती मिळत आहे. वेळेची बचत करण्यासाठी आणि कमी मनुष्यबळात काम पूर्ण करण्यासाठी काही ठिकाणी आधुनिक मळणी यंत्राचा वापर केला जात आहे. यामुळे कामाला अधिक गती मिळाली असून कमी वेळेत अधिक पीक सुरक्षितपणे सुरक्षितपणे खळ्यांपर्यंत पोहोचवणं शक्य झालं आहे, असं मत मारुती पाटील व विष्णू पाटील यांनी व्यक्त केलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.